जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी त्यांनी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलं वाटतं आता. प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेच म्हणतात आज. जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी त्यांनी जुळून घेतलं आता, त्यांनी जुळून घेतलं वाटतं आता. प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेच म्हणतात आज. हा केलेच ना. हा मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभं राहायचं, नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं. हे कोणत्या देवान धंदा शिकेलं? आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं. जे करत नाही त्याच्या मागं उभं राहायचं आणि जो करतो त्याच्या मागं उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सपशेल बदलायचं. जेव्हा काम करीन तेव्हा आपला भाव, जेव्हा करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचं, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाही.
मला आधी प्रमाणपत्र बघू द्या, मला आधी प्रमाणपत्र बघू द्या. कारण ते चाबरे, मी बी महा चाबरा आहे. हा. असं तर त्यांच्यावर गुलाल पडणार ना.
मगाशी गुलाल गुलाल कुणावर कुणावर गुलाल पडणार?
मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेलाय. वर्षावर पडणार, त्यांच्यावर पडणार, आमच्या एकनाथ शिंदे साहेबावर पडणार, अजित दादावर पडणार, विखे साहेबावर पडणार, सगळ्यावर पडणार. हो, शब्द दिलेला बदलणार नाही. पण मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेल्यावर कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला त्या गॅझेटनुसार मिळाल्या.
मगाशी आता तुम्ही म्हणले होते की भाजप वगळता इतर पक्षातील आमदार बरोबर आहेत. भाजपचे असे कोणते आमदार आहेत की आपल्या बरोबर आणि बाकीचे इतर पक्षातले कोणते आमदार आहेत?
हो, तुम्ही त्या खेळ पांगून मा तुम्ही खेळ पांगून देता मा नाव सांगू तसं कसं
सांगा की, काय सांगायला काय हरकत आहे?
काय असतं,
जी आरच्या अनुषंगाने मतमतांतरी आहेत, तज्ञ लोक पुढे येत आहेत, त्यांना काय सल्ला द्यायला आपण? काय सल्ला काय द्यायला आपण त्यांना?
तुमचं चालून द्या, आमचं चाललं.
त्यांनी मराठा जुळवून घेतलं, फडणवीस मराठा जुळवून घेत असेल तर त्यांचंही कौतुक केलं पाहिजे, किंवा सरकार जर मराठ्याच्या बाजूने असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे. खरंच फडणवीसांनी मराठ्याबरोबर जुळवून घेतलं का त्यांचं कौतुक करताय का?
कौतुक केलं पाहिजे म्हणलं तर केलंय, नाही असं नाही. देणाऱ्याला दिलंच म्हणणारे लोक आहेत आम्ही. पण आणखीन कळून द्या ना अंमलबजावणी झाल्यावर कसं होतंय काय होतंय. जुळून याच्यासाठी म्हणतो, घेतला असन आणि घ्यावा सुद्धा याच्यासाठी म्हणतो. भुजबळ हमेशा ओबीसी ओबीसी करून सरकारला ब्लॅकमेल करतो. मी फुटन, मी राजीनामा देईन, मी याव करीन, मी त्याव करीन.
जुळून घेतलं वाटतं आता मराठ्या संघ आपल्या फडणवीस काकांनी त्यांनी जुळून घेतलं आता.
त्यांनी जुळून घेतलंय वाटतं, आता प्रमाणपत्र वाटायला सुरू केलेच म्हणतात आज. हा केलंच ना. हा, मग आता आमचं काम असं असतं, जो देतो त्याच्या पाठीशी उभं राहायचं, नाही करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं. हे कोणत्या देवान धंद्याशी केलं? आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं. जे करत नाही त्याच्या मागं उभं राहायचं आणि जो करतो त्याच्या मागं उभं राहायचं नाही. मराठा समाजात इथून पुढं सपशेल बदलायचं. जो काम करेन तेव्हा आपला भाव, जो करीत नाही तेव्हा घरातला असला तरी ढकलून द्यायचा, काही घेणं देणं नाही राहिलं. आजकालचं युग बदललंय, लेकराला नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही, आपल्या व्यवसाय नाही.
मला आधी प्रमाणपत्र बघू द्या, मला आधी प्रमाणपत्र बघू द्या. कारण ते चाबरे मी बी महाच आबरा आहे. हा. असं त्यांच्यावर गुलाल पडणार ना.
मगाशी आपण
मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेलाय.
गुलाल गुलाल कुणावर कुणावर गुलाल पडणार?
वर्षावर पडणार, त्यांच्यावर पडणार, आमच्या एकनाथ शिंदे साहेबावर पडणार, अजित दादावर पडणार, विखे साहेबावर पडणार, सगळ्यावर पडणार. हो, शब्द दिलेला बदलणार नाही. पण मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेल्यावर कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला त्या गॅझेटनुसार मिळाल्या.
नाही, मगाशी आता तुम्ही म्हणले होते की भाजप वगळता इतर पक्षातील आमदार बरोबर आहेत.
सरसकटचा जो मुद्दा आहे, सरसकटचा जो मुद्दा आहे तो मागे पडतोय का?
भाजपचे असे कोणते आमदार आहेत की आपल्या बरोबर आहेत आणि बाकीच्या इतर पक्षातले कोणते आमदार आहेत?
हो, तुम्ही द्या खेळ पांगून मा तुम्ही खेळ पांगून देता मा नाव सांगू तसं कसं
सांगा की काय सांगायला काय हरकत आहे?
दादा, उपसमितीतील
काय असतं,
जी आरच्या अनुषंगाने मतमतांतरी आहेत, तज्ञ लोक पुढे येत आहेत, त्यांना काय सल्ला द्याला आपण? काय सल्ला काय द्याला आपण त्यांना?
तुमचं चालून द्या, आमचं चाललं.
त्यांनी मराठ्याबरोबर जुळवून घेतलं, फडणवीस मराठ्याबरोबर जुळवून घेत असेल तर त्यांचंही कौतुक केलं पाहिजे किंवा सरकार जर मराठ्याच्या बाजूने असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे. खरंच फडणवीसांनी मराठ्याबरोबर जुळवून घेतलंय का त्यांचं तुम्ही कौतुक करताय का?
कौतुक केलं पाहिजे म्हणलं तर केलंय, नाही असं नाही. देणाऱ्याला दिलंच म्हणणारे लोक आहेत आम्ही. पण आणखीन कळून द्या ना अंमलबजावणी झाल्यावर कसं होतंय काय होतंय. जुळून याच्यासाठी म्हणतो, घेतला असन आणि घ्यावा सुद्धा याच्यासाठी म्हणतो. भुजबळ हमेशा ओबीसी ओबीसी करून सरकारला ब्लॅकमेल करतो. मी फुटन, मी राजीनामा देईन, मी याव करीन, मी त्याव करीन.